आपल्या धर्मामध्ये श्राद्धाचं अतिशय महत्त्व आहे. आपले पूर्वज आपल्यासाठी खूप काही करतात, कारण आई वडील हे मोठं दैवत ईश्वराच्या आधीही मानलेले आहे. आणि त्यामुळे जी लोक आजकाल आधुनिकतेच्या नावाखाली ही श्राद्ध पित्र करत नाहीत त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे. वास्तविक श्राद्धाने त्या स्वर्गातील पितरांप्रती अन्न पोचतं नाही पोचतं ह्या गोष्टी नंतर, पण तुमच्या मनातून निर्माण होणाऱ्या ज्या भावना आणि तरंग आहेत त्या नक्की कुठे ना कुठेतरी परमेश्वरापर्यंत पोचतात. श्राद्ध केल्यानंतर मन जे हलकं होतं ते खूप महत्त्वपूर्ण आहे आणि मला वाटतंय की प्रत्येकानं श्राद्ध हे करायलाच हवं. याच्यामध्ये आपलं कुल उत्पन्न झालं तिथपासून ते आत्तापर्यंत जी मंडळी आपल्या कुळामध्ये मृत पावलेली आहेत त्यांना अन्नभाग देणं, त्यांच्या नावाने त्यांचे पिंड तयार करणं आणि त्या पिंडांचं पूजन करून त्यांना प्रतिवर्षी अन्न देणं आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या मुक्तीसाठी प्रयत्न करणं हे प्रत्येक जिवंत माणसाचं कर्तव्य आहे. मला मोठ्या धर्माचं कौतुक वाटतं की कुळ उत्पन्न झाल्यापासून कुळाच्या सहित ज्यांनी आपल्यासाठी सेवा केली आहे किंवा जे आपल्याकडे काम करत होते असे आपले कामगार, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी पिंडदान केलं जातं. आणि मला वाटतं आपल्या हिंदू धर्मातच ही गोष्ट आहे, बाकी कुठेही ही गोष्ट नाही. आपल्याकडे आपले गुरुजी आलेले आहेत, ते आपल्याला याबद्दल माहिती देतील की आपण हे जे पिंड दिले याच्यामध्ये कुठले कुठले पिंड आपण जनरली देतो. म्हणजे आणि मला वाटतं हे जे मी दाखवतोय यामागं हे खरं दाखवण्याची गोष्ट नाहीये, मलाही माहिती आहे, परंतु हे पाहून तुम्ही करावं हा त्यामागचा हेतू आहे.
आपल्याकडे
हे केल्यानंतर तुमचे पित्र मुक्त झाले आणि या कार्यक्रमाचा थोडा आशीर्वाद तुम्हाला आणि मला तुमच्या पित्रांचा देखील मिळावा या हेतूने मी हे करतोय, एवढं लक्षात घ्या.
जय श्रीराम, नमस्कार. आपण आज सरांच्या इथे पिंड प्रदान विधी केले. म्हणजे हे जे श्राद्ध आहे, हे पक्ष पंधरवड्यातले जे श्राद्ध आहे हे 15 दिवस शास्त्राने सांगितलेले आहेत, पर्व काळातले. त्या 15 दिवसामध्ये सगळ्यांचेच पिंड होतात आणि इतर वेळेस आपलं जे वार्षिक श्राद्ध होतं त्यावेळेस वडील, आजोबा, पंजोबा किंवा आई, आजी, पणजी यांचे पिंड होतात. त्यात सगळ्यात सगळ्यात पहिला पिंड आपण देतो ते विकीर पिंड, त्याला म्हणतो आपण. तो विकीर वेगळा दिला जातो. तो विकीर म्हणजे आपले जे काही कुल आहे, कुल कुठून प्रसूत झालेले वेगळा, तो असा थोडासा लांबगट त्याचा आकार आहे.
त्याचा आकारही मला वाटतं वेगळा असतो, लांबगट.
दर्भावर तुळशीचे पत्र ठेवून त्याच्यावर तो पिंड द्यायला सांगितलेला आहे. तर त्याला विकीर पिंड असं म्हटलं जातं. तो विकीर
म्हणजे हे दर्भा आहे आणि हे तुळशी आहे, त्याच्यावरती तो ठेवला.
त्याच्यावर तो पिंड ठेवलेला आहे. तो अस्मत् कुलप्रसूतो यम, जिथं कुळ उत्पन्न आपलं कुठून झालंय काय झालंय आपल्याला माहिती नसतं, आपल्या ह्याच्यातनं जिथून कुळ उत्पन्न झालं त्याच्यासाठी अस्मत् कुलप्रसूतो यम असं त्याला सांगितलंय. म्हणजे त्या कुळात पहिल्यांदा तो पिंड येतो. त्याच्यानंतर आपल्या कुळाच्यामध्ये घरामध्ये वडील, आजोबा, पंजोबा, आई, आजी, पणजी, आईचं म्हणजे आईचं कुळ तिकडलं, मामा मावशी हे सगळे त्या पिंड प्रदानामध्ये येतात. त्याच्यानंतर काका काकू, त्याच्यानंतर आपल्या घरातले जे काही मुलं, मावशी वगैरे जे काही गेलेले आहेत, सासरे सासू, त्यांचं सुद्धा एक प्रकारे पिंड.
मावशी वगैरे.
आणि सगळ्यात शेवटी गुरुचं पिंड पण येतं, जिथून आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळतं, अशा गुरुचं पिंड पण सगळ्यात शेवटी होतं. आणि त्याच्यानंतर धर्मपिंड दिले जातात. म्हणजे असी पत्र वने जाता कुंभी पाके ए गता, म्हणजे जे काही यात्रेला गेले त्यांचा तिथंच मृत्यू झाला असेल, असे काही घरातले लोक असतील. मित्रा आणि सेवका, मित्र सुद्धा, एखादा मित्र असेल त्याचं काही कोणी करत नसेल, सेवकाश्च कृतोपकाराः, सेवका, सेवक जे आहेत, जे आपल्याकडे काम करणारी लोक आहेत, आणि त्यांचं सुद्धा मित्र आणि पशवा, पशु सुद्धा, म्हणजे आपली जे काही गाय वगैरे आपण घरात पाळतो त्यांचं सुद्धा एक पिंड होतं.
ऐक ऐक काय म्हणतो तो?
वृक्ष सुद्धा आपण घरात प्रेमाने झाड वाढवतो त्याच्यासाठी सुद्धा एक पिंड, ते धर्मपिंड 4 दिले जातात.
म्हणजे अरुण गुरुजी इतकी उदात्त भावना आहे की ते झाड सुद्धा या ठिकाणी श्राद्धाचं आहे.
हो हो हो,
जे लोक तुमच्याकडे कामाला होते, ज्यांनी मनापासून काम केले, ती जर गेली असतील आणि त्यांचं कोणी करत नसेल तर त्यांच्यासाठी पण.
त्यांच्यासाठी सुद्धा एक पिंड प्रदान आपल्याकडे होतं. 4 धर्मपिंड त्याच्यासाठीच आहेत.
हा हा, म्हणजे ही जी चार कोपऱ्यात जी चार धर्मपिंड.
त्यात हा 4 कोपऱ्यावर 4 ठेवलेले आहेत ते त्याच्यासाठी आहेत. मित्र आणि पशवा, सेवकाश्च, सेवा करणारे असतील आणि आपल्यावर कृपा करणारे, त्यांच्यावर सुद्धा, त्यांच्यासाठी तो सुद्धा पिंड तो दिला जातो.
बर. हम्म हम्म हम्म.
म्हणजे 4 पिंड त्याच्यासाठी दिले जातात हे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर आपण नंतर भोग देतो 4 गाईला, कुत्र्यांना.
हो, कावळ्या.
त्यात पहिल्यांदा गाईला जातो भाग.
आणि आत्ताच आपण गंमत बघितली की हे पिंडदान केल्यानंतर कधीही इकडं मागच्या बाजूला कावळा येत नाही आणि 3-4 कावळे इथं गलका करत होते.
हो, गेलकात.
म्हणजे हा पण एक प्रकारचा अनुभव आहे. आणि आता नुकतंच एक वाचलं आपण की त्यांच्या वडिलांना एका पायाचा प्रॉब्लेम होता आणि बरोबर जो कावळा आला त्याला एक पाय नव्हता.
आणि हो, बरोबर आहे,
म्हणजे आता ठीक आहे, हा योगायोगाचा का श्रद्धेचा भाग हे सांगू नाही शकत.
एकच पाय. आणि कावळ्याला वरदान दिलेले, श्री प्रभू श्रीरामाने दिलेलं वरदान आहे की प्रेत म्हणजे प्रेतात्मा, जे जीवात्मा बघण्याची क्षमता कावळ्याला आहे, त्याला एकाक्षच म्हटलं, एकच डोळा आणि एक बुबुळ आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
आणि कावळा जेव्हा शिवतो, आणि आता आपल्याकडे जोपर्यंत जीवात्मा असतो तोपर्यंत कावळा शिवत नाही.
हम्म. बरोबर आहे.
आणि जीवात्मा जेव्हा आपल्याकडनं पुत्रा अनुसंतन होतो, मुलाबाळांनी केलेले पितरांबद्दल जे कर्म आहे त्यातनं जे पित्र तृप्त होतात, तृप्त झाल्यानंतर कावळा येतो आणि शिवतो, तोपर्यंत शिवत नाही.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कावळ्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर आहे. आणि हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे जिवंत माणसांनी आपल्या गतपित्रांना जेवू घालणं, त्यांचं पिंडदान करणं. नको तिथं तुम्ही पुरोगामी व्हायला जाऊ नका. म्हणजे जिवंतपणे खाऊ घाला ते तर घातलंच पाहिजे, ते काय तुम्ही उपकार करत नाही. जिवंतपणे तर खाऊ घातलंच पाहिजे, पण मृत्यूनंतर सुद्धा पितरांना आपल्या आहार भोज देणं हे तितकंच गरजेचं आहे.
आणि याचं श्राद्ध सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने पोचल्या जातं. जसं काही आता आपण म्हणतो स्वर्गवासी आहेत, वैकुंठवासी आहेत, कैलासवासी आहेत, ते त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार प्रत्येक पितृ जातात.
हो बरोबर आहे. कोणी म्हणतं नरकात गेले, कोणी म्हणतं पुनर्जन्म घेतलाय.
हो हो, त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार जातात आणि ते कर्म आपोआप म्हणजे ते
मग आता हाही प्रश्न बऱ्याच मंडळींना पडला असेल की कोणी स्वर्गात गेलंय, कोणी नरकात गेलंय, तर कोणी पुनर्जन्म झालाय.
हो
मग आता ज्याचा पुनर्जन्म झालाय तो काही परत येईल का? म्हणजे आलाय तो, तर मग त्याच्या आत्म्याचा काय विषय?
हो, त्यांना सुद्धा आता त्याचे असं श्राद्ध पोचल्या कसं जातं, ते देवरूपात आहेत, समजा जन्मच झाला नाही, मोक्ष मिळाला तर त्यांना अमृत रूपेण प्राप्त होईल.
हा, बरोबर आहे.
त्याच्यानंतर त्यांचा जर पशुपक्ष्यांमध्ये जन्म झाला किंवा जलचरांमध्ये जन्म झाला वायुरूपेण, काही जणांना ज्यांना गवत प्रिय आहे त्यांना गवत तृणकाष्ठादी रूपेण हे प्राप्त होतं.
बरोबर. होय,
आणि जे पुन्हा जन्म झाले त्यांना सुद्धा कुठल्या ना कुठल्या रूपात आजचा आपण अभ्यागत.
म्हणजे आपल्या शास्त्रात जे सांगितले की या श्राद्धाची देवता आर्यमा आहे आणि हे सर्व जे साहित्य आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ही आर्यमा देवता करते.
हो तर
त्यामुळे जर एखादं मूल पुनर्जन्माला आलेलं असेल, नवी त्याचा पुनर्जन्म झाला असेल, तर आर्यमा तो अन्नभाग स्वतःकडे ठेवते आणि ती त्या बाळाला आशीर्वाद देते.
हो बरोबर
म्हणजे समजा तुमच्याच घरात तुमचं वडील पुन्हा जन्माला आलेले असतील तर आत्मा तोच आहे, पण आर्यमा तो सर्व नैवेद्य स्वतःजवळ ठेवते आणि तो पुनर्जन्म झालेल्या बाळाला आशीर्वाद देते की त्याला सर्व प्रकारची सुख समृद्धी संतती आरोग्य ऐश्वर प्राप्त होऊ दे.
देते, बरोबर
आणि आपल्याकडे पुनर्जन्माची जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये असंख्य उदाहरणं आहेत की ते जाणवतं. म्हणजे काही मुलं, मला वाटतं तुम्ही जरूर कमेंट करू शकता की तुमच्या घरातही कोणाचा पुनर्जन्म झाला असेल तर त्यांचं वागणं आणि तुमच्या पूर्वजांचं वागणं हे बहुतांशी सारखं असतं. आणि पिंडदान करताना तुमच्याशी कोणी वाकडं होतं, हल्ली बघतो आपण चुलते काका काकू आत्या मावश्या यांची भांडणं वगैरे असतात, काही प्रॉपर्टीवर वाद असतात, तर ते मला वाटतं की या दिवशी हे सगळं विसरलं जातं आणि त्यांना ते पिंडदान वगैरे केलं जातं, कारण मृत्यूनंतर हे वैर राहत नाही.
बरोबर.
त्यामुळं तुमचं जरी कुणाशी वैर जरी असलं तरी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पिंडदान करू शकता. सगळंच आहे याच्यामध्ये. आणि ही उदात्त भावना अरुणजी काय सांगू शकाल आणखी याच्यामध्ये?
आणि आपल्याकडे सगळ्याच धर्मामध्ये आपली जी काही कृती आहेत सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी शास्त्राधार आहे आणि परंपरागत ऋषीमुनींनी जी केलेली संकल्पना आहे त्याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी वैज्ञानिक दृष्टिकोन पण आहे आणि सगळ्याच गोष्टी आपल्याकडे शास्त्राला धरून आहेत आणि ते होईल तेवढं प्रेमाने श्राद्ध करावे आणि चांगल्या पद्धतीने धर्मकार्य करत राहावे.
हो, हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जेवढी मंडळी हा आता कार्यक्रम बघता आहेत त्यांच्या पितरांसाठी सुद्धा मी मनोमन प्रार्थना केली आहे. त्यांच्यासाठी सुद्धा एक म्हणजे जो पिंड केला होता त्या चार पिंडांमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा इथे प्रार्थना केलेली आहे की आनंदी वास्तूवरती तुम्ही जे प्रेम केलेलं आहे ते तुमच्या पितरांच्या कृपेमुळे तुमचा जन्म झाला आणि त्यामुळे तुम्ही माझ्यावरती आनंदी वास्तूवरती प्रेम करताय आणि म्हणूनच त्यांच्यासाठी सुद्धा आज मी प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे. मला असं वाटतं की वर्षातनं एकदा तुम्ही अशा पद्धतीने पितृकार्य हे करायलाच हवंय.
मी म्हणतो की चला ह्या सगळ्या गोष्टी विज्ञान आधारित नसतीलही किंवा असतीलही, त्याच्या उहापोहात पडायचं नाही, परंतु कुठं ना कुठं तरी तुमच्या मनाला जे आनंद आणि समाधान मिळतंय ते खूपच महत्त्वपूर्ण आहे. अशा पद्धतीने सर्व पितरांना पितृसूक्त मी आपल्या युट्यूबवरती टाकलंय, ते तुम्ही जरूर ऐका, वाचा, म्हणा. आणि हल्ली ब्राह्मण मिळत नाहीत, जेवायला मिळत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जेवढं जमेल तेवढा प्रयत्न करा आणि तुमच्या पितरांना संतुष्ट करा. ओम साईराम.